परखड विचाराची लेखणी म्हणजे समर्थ लेखणी. जरांगेंची पावलं मुंबईच्या दिशेने पडत आहेत आणि ते आरक्षण देतीलच या भरवशावर असंख्य मराठे त्यांच्या मागे मुंबईकडे निघाले आहेत. सरकार त्यांचा मार्ग देखील वारंवार बदलत आहे, परंतु या सर्व गोष्टींमध्ये स्थानिक रहिवाशांना जो त्रास होतोय त्याबाबत सरकार किंवा जरांगे काय विचार करतात हा खरा प्रश्न आहे. आरक्षण लगेच देऊ शकत असतील तर सरकारने तसे स्पष्ट करून सांगून ते देऊन टाकावे किंवा या पद्धतीत आरक्षण लगेच मिळू शकते हे कोर्टाला व समाजाला जरांगे यांनी स्पष्टपणे सांगितले पाहिजे. पण ना सरकार, ना मंत्री, ना जरांगे स्वतः हे स्पष्टपणे सांगताना दिसत आहे. हे सत्य आपण नाकारणार का? आपले काय मत आहे कमेंट करून आम्हाला नक्की सांगणे. मित्रांनो, सोबत व्हिडिओला शेअर, लाईक करायला विसरू नका. सोबतच चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा.